खरं तर माननीय राज साहेबांवर असलेला विश्वास, त्यामुळं पुणेकरांना वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही संघटना पुणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेचं काम करू शकते. पुणे शहरातली कुठली अडचण असेल तर त्यावेळेस महाराष्ट्र सैनिक महानगरपालिकेत आंदोलन करत असतो. मला तर असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय पुण्याचा महापौर बसणार नाही. येत्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं मोठा मराठी माणूस जो पुणे शहरातला आहे तो सर्वजण डायव्हर्ट होतील आणि जास्तीत जास्त उमेदवार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून येतील.
नमस्कार, मी प्रणव ढमाले, मनसे सोशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महानगरपालिकांच्या निवडणुका सध्या जवळ आलेल्या आहेत आणि त्यानंतर इच्छुकांची जी गर्दी आहे ही प्रत्येक पक्षामध्ये पाहायला मिळते. पुण्यात भारतीय जनता पक्षानंतर जर सर्वात जास्त पसंती कुठल्या पक्षाकडून इच्छुक उमेदवारांची असेल तर ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आहे, अशी बातमी कालच आली. त्या संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर आहेत. साईभाऊ, काल आपण मनसेकडून लढायला जे इच्छुक आहेत त्यांना आपण अर्ज वाटप केले, अर्ज दिले. काय एकंदरीत परिस्थिती आहे पुणे शहरात?
पुणे शहरामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना अर्ज आपण 2 दिवसापूर्वी सुरू केले होते द्यायला आणि ते अर्ज देत असताना एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या अर्जांना मिळाला. म्हणजे दुसऱ्या दिवशी 535 अर्ज आपले टोटल पुणे शहरामध्ये गेले आणि मला वाटतं की भारतीय जनता पक्षानंतर मनसेला लोकांची पसंती सर्व मीडिया चॅनलनी खूप चांगल्या पद्धतीने उचलून धरली. खरं तर माननीय राज साहेबांवर असलेला विश्वास, राज साहेबांकडे असलेलं विजन, त्यामुळं पुणेकरांना वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही संघटना पुणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेचं काम करू शकते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पुणे शहरामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी अर्ज घेऊन गेले. मला वाटतं यातले बरेचसे महाराष्ट्र सैनिक आहेत जे पुणे शहरामध्ये काम करतात आणि माननीय राजसाहेबांचं सुद्धा म्हणणं आहे की पहिली संधी ही महाराष्ट्र सैनिकाला मिळाली पाहिजे. आणि महाराष्ट्र सैनिक गेले बरेच वर्ष पुणे शहरामध्ये चांगलं काम करतोय. कोरोना काळात आपण पाहिलं असेल की फक्त महाराष्ट्र सैनिकच रस्त्यावर होता. पुणे शहरातली कुठली अडचण असेल तर त्यावेळेस महाराष्ट्र सैनिक महानगरपालिकेत आंदोलन करत असतो. पुणे शहरात गोरगरीब असतील, कुठं पीडित असेल, म्हणजे एखाद्या फायनान्स कंपनीने जरी एखाद्याचं गाडी उचलून नेणार असतील किंवा एखादा कंपनीचा माणूस पगार देत नसेल, एखादा कुठला तरी बिल्डर पैसे अडवले असतील, तर लोकांचा ओघ पहिला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे असतो. त्यामुळं मला वाटतं की पुणेकरांचा विश्वास हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं चित्र पुणे शहरात दिसेल.
अर्ज घेतले म्हणजे बऱ्याच जणांनी अर्ज घेऊन गेले, मात्र अजूनही युतीची बोलणी जी आहे, आघाडीची बोलणी जी आहे दोन भावांमधली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, ही अजून पूर्ण झालेली नाही, ती टप्प्यात ती सुरू आहे. तर अशा परिस्थितीत यातील बरेचसे उमेदवार हे नाराजही होऊ शकतात, त्या संदर्भात काही बोलणं झालं का?
नाही, खरं तर हे इच्छुक उमेदवारांची यादी येईल आपल्याकडं. मला वाटतं की माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील, शिवसेना मनसे असेल, मनसे महाविकास आघाडी असेल किंवा अजून काही वेगळा असेल, माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्र सैनिक मानतो. त्यामुळं मला वाटतं की राजसाहेब जो निर्णय देतील त्या निर्णयाला आम्ही सर्वजण पुढे जाऊ आणि कोण नाराज असं होत नाही. आत्ता जर 535 जणांनी फॉर्म नेलेत तर त्यामध्ये अ ब क ड असा बी तो कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो, तो निवडून येण्याची किती संधी त्याच्यावर त्याचा अजून वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यावर अभ्यास होईल आणि त्यानंतर ठरलं की पहिले अ मध्ये कोण आहेत की जो निवडून येऊ शकतो त्याच्यावर जास्तीत जास्त काम होईल आणि त्यानंतर बाकीचे इतर कोण कोण आहेत ते कशा पद्धतीने मतदान घेतले, मागच्या 2017च्या निवडणुकीला काय मतदान होतं त्या प्रभागात, 2012ला किती मतदान होतं, विधानसभेला काय मतदान होतं, प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखा घेऊन मगच त्या उमेदवार फायनल केला जाईल.
शेवटचा प्रश्न, उमेदवारांची जी इच्छुक उमेदवारांची यादी आहे ती भली मोठी आहे, मात्र त्यात भाजपनंतर आपल्याकडे सगळ्यात जास्त इच्छुक उमेदवारांची यादी आहे. पण अशा परिस्थितीत निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथं किती ताकदीने दिसेल, काय वाटतं विश्वास?
मला तर असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय पुण्याचा महापौर बसणार नाही. जी जी गरज लागणार आहे ती गरज महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण करेल. कारण मला वाटतं की लोकांनी मागच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाला 100 नगरसेवक या महानगरपालिकेत दिले होते. पुणे शहराची काय परिस्थिती आजची, म्हणजे जे ते प्रश्न आहे तसेच आहेत, म्हणजे ट्रॅफिकचा मुद्दा आहे तसाच आहे, पाण्याचे प्रश्न आहे तसेच आहेत, 24/7चं कधी बनवून ठेवलेलं त्यांनी अजून म्हणजे जे इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे ते कुठेही दिसत नाही, कचऱ्याचे प्रश्न आहे तसेच आहेत. आणि आता महायुतीचं सरकार आल्यावर सुद्धा पुणे शहराच्या सगळ्या सरकारी जागांवर त्यांचा डोळा आहे. म्हणजे तुम्ही मुंडवेची जागा पाहिली तर पार्थ पवारांचा विषय आला होता, जनता वसाहतचा विषय आला होता, जो TDRचा मोठा घोटाळा होता, अशा एक ना अनेक पुणे शहरातले घोटाळे आहेत. आता मुरली अण्णांचा जो विषय आला होता जे जैन धर्माच्या त्या जागेवर, त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी यांचा फक्त जागेंवर डोळा आहे. या जागेंवर कशा पद्धतीने आपल्याला मिळू शकतील, पैसे कमवायचा धंदा या भारतीय जनता पक्षाने लावले. मला वाटतं की येत्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं मोठा मराठी माणूस जो पुणे शहरातला आहे तो सर्वजण डायव्हर्ट होतील आणि जास्तीत जास्त उमेदवार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून येतील.
नक्कीच, त्यामुळं इच्छुकांची गर्दी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आहे. भाजपनंतर सर्वात जास्त इच्छुकांनी अर्ज जर कोणत्या पक्षाकडून घेतले असतील तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून घेतलेत आणि निकालानंतरही स्थिती अशीच असेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे महानगरपालिकेत किंगमेकर ठरेल असा दावा जो आहे तो साईनाथ बाबर यांनी केला. कॅमेरामन स्वप्नील भावसार सह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पुणे.